शेतकरी मित्रांनो नमस्कार. तर आज रोजी आपल्या रोपाला 45 दिवस पूर्ण झाले आणि आज आपण याला तिसरी फवारणी करणार आहोत. त्यामध्ये शेतकरी मित्रांनो, रोपावरती जो आलेला करपा आहे किंवा पातीवरती जे पिवळे डाग पडत आहे त्यासाठी आपल्याला फवारणी करायची आणि ढगाळ वातावरणामुळे आपल्या कांदा रोपामध्ये मावा, तुडतुडे, थ्रिप्स यांचा पण अटॅक व्हायला सुरुवात झाला. तर त्यासाठी आपल्याला शेतकरी मित्रांनो करप्याचे नियंत्रण करण्यासाठी मेरियन या बुरशीनाशकाचा वापर करायचा आहे. मित्रांनो, याचे प्रमाण आपल्याला 8 मिली प्रति 20 लिटर पाण्यासाठी घ्यायचे आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, मावा, तुडतुडे, थ्रिप्स यांसारख्या रसशोषक किडींच्या नियंत्रणासाठी पोलीस या कीटकनाशकाचा वापर करायचा आहे. मित्रांनो, याचे प्रमाण आपल्याला 7 ते 8 ग्रॅम प्रति 20 लिटर पाण्यासाठी घ्यायचे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, कांद्याची जी जोमदार वाढ आहे ती जोमदार वाढ होण्यासाठी किंवा पांढऱ्या मुळांची वाढ होण्यासाठी आपल्याला एका अमिनो ॲसिडचा वापर करायचा आहे. त्यामध्ये आपण फंटॅक प्लस या अमिनो ॲसिडचा वापर करणार आहोत. याचे प्रमाण 20 ते 25 मिली प्रति 20 लिटर पाण्यासाठी घ्यायचे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, आपल्या कांदा रोपाच्या पातींचा फुटवा किंवा कांदा रोपाची जी मान आहे ती जाड व्हावी त्यासाठी आपल्याला एका विद्राव्य खताचा वापर करायचा आहे. त्यामध्ये आपण 13-0-85 या विद्राव्य खताचा वापर करणार आहोत. त्याचे प्रमाण आपल्याला 100 ग्रॅम प्रति 20 लिटर पाण्यासाठी घ्यायचे. त्या मित्रांनो, यासोबत आपल्याला या फवारणीमध्ये सिलिकॉन बेस या स्टिकरचा अवश्य वापर करायचा आहे. त्याचे प्रमाण 5 मिलियन घ्यायचे. तर रोपाला 45 ते 50 दिवस पूर्ण झाल्यानंतर आपण ही फवारणी करू शकता. धन्यवाद.